हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या पुश लाईफ चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघितलं, आम्ही शेतावरून मग आम्ही घरी गेलो आणि आम्ही ड्रेस वगैरे चेंज केला मी आणि नंतर टायसनचं जेवण बनवून ठेवलं होतं. टायसनला जेवायला दिलं त्याला पोट भरून आणि नंतर मग आम्ही जेवायला ह्या हॉटेलवर आलो. ह्या हॉटेल आम्हाला चांगलं वाटलं, म्हटलं बघूया इथे जेवूया म्हणून आम्ही ह्या हॉटेलवर जेवायला आलो.
आमच्या गावाच्या शेजारीच राव हॉटेल आहे. तिथे आम्ही आता जेवायला आलो आहे. दुपारचे किती वाजलेत? 3 वाजलेत. आम्ही जेवायला आलो आहे. बघूया आता तिथे काय आहे. त्याचं नाव खूप ऐकलं की चांगलं हॉटेल आहे, चांगलं जेवण भेटतं. बघूया आता काय आहे आतमध्ये ते बघूया. ओके, चला.
तुम्ही लोक येत नाही, मी इकडे उभी राहिलं तर स्वतः पुढे गेले.
ये ना, ये ना. सुंदर आहे. या मामी, या मामी इथे. मामीला मध्ये घे. या इथे. मामी लागेल हळू. मामीचा घ्या, मामीचा, मामीचा घ्या.
घेतला.
हा? मामी किती छान आहे. मी इथेच हात धुतले रश्मी, हात मी इथे धुतले.
व्हिडिओ चालू.
खोपा दाखव. उघडणीचा खोपा हा. चाल. मस्त गावचा फील येण्यासारखं सगळं केलं. सगळं सगळंच एक्सप्लोअर कर. आले आले आले.
इथून इथून.
इथून का तिकडून?
इथून पण जाऊ शकतो.
रश्मी ये ना, बोलो.
नको, कंटाळा दिला बोलतो.
आले आले आले. बाहेर. वाव. अरे, आपण इथे बसलो असतो ना जेवायला. श्रेया, नाही, इथे बसूया ना आपण बाहेर.
बघू. चल.
हे बघा किती छान आहे बघा बसायचं.
चेंज करू शकतो, तिकडे जाऊ.
सुंदर केलं दादा. नाही, बाहेर बसायला केलंय. हे बघ, वॉश बेसिन बघ किती छान आहे. झाडं. सगळं.
मस्त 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 मस्त. हा सगळंच
हे बघा तरी.
येतोय ना, थांब ना.
तिला रश्मीला बोलवा.
ती कंटाळा.
रश्मी, हा मी आणतो.
हे सगळं दाखवायला तुला बोलवलं.
ससे बघ इकडे.
हो. ससे बघ किती आहे.
बोलू काय दादा? काय बोलू?
बोल.
कसे बसलेत ते.
हे बघा सगळे कबूतर आहेत, बदक आहे इथे. हॉटेलमध्येच आहे हे सगळं बाहेर. आणि बसलेत बघा कसे मस्त. त्यांचं मस्त खाण्यापिण्याची सोय. इथे पाणी ठेवलंय त्यांना. अरे हे काय हे काय रवी?
पिहन.
पिहन
पिहन आहे रे.
नाही.
हे ते कोंबडं असतं ना, कोंबडे. हा मामी, ते काय आहे काळे ते?
तेच त्याला पिहन बोलतात.
नाही नाही, रान कोंबडा.
हा बा झोपलाय का बसलाय का समजत नाही.
समजत नाही.
कुठे?
हे बघ त्यांचा व्हिडिओ घे.
हा कसं
त्यांचा व्हिडिओ घे ना.
सुंदर केलंय सगळं, मस्तच केलंय. बघा ससे बघा, ससे सगळे आहेत, पांढरा, काळे, ब्राऊन, मरून, सगळ्या कलरचे ससे आहेत इथे.
जेवण घे ना.
हम्म.
मस्त त्यांना बसायसाठी वगैरे झाडाचं फील येण्यासाठी झाडाचे बुंदे ठेवलेले आहेत. इथे बाहेर पण बसून तुम्ही जेवू शकता, त्याची पण सोय केली आहे. हे बघा वेगळ्या प्रकारचं जास्वंदीचं फुल आहे, वेगळ्या प्रकार कलर बघा, गुलाब, पिंक कलर, पिंक कलरचं जास्वंदी आहे.
तिकडे चल.
संध्याकाळी खूप छान दिसलं. हे बघा दोन छोट्या मुली बसल्या तिथे झोपाळ्यावर. हे बघा लहान बाळं खेळतायत बघा इकडे, दोघी तुम्ही बाळं खेळतायत झोपाळ्यावर. दाखवा दाखवा यांना दाखवा. सक्षम सक्षम असेल.
हे काय स्विमिंग पूल?
स्विमिंग पूल पण आहे.
आम्ही इथे आहोत, तुम्ही
स्विमिंग पूल नाही ते, असंच खराब झालंय ते.
स्विमिंग पूल थोडी आहे.
क्लोज दाखव, क्लोज. हे बघ, हे बघा, हे पांढरा चाफा आहे. मला वाटते चाफा सारखंच वाटतंय, माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा हे कुठलं फुल आहे ते.
कमेंट्स मध्ये सांगा.
कमेंट्समध्ये सांगा. आम्हाला नाव नाही माहीत त्या फुलाचं, पण सांगा तुम्ही. हे बघा, हे पण दाखव. हे चाफाच आहे, चाफा.
स्मेल घ्या ना, स्मेल. स्मेल वरतून कळेल ना.
नको बाई, मी पडायची इथे गुंगी होऊन स्मेल घेतल्यावर. काय
मला माहिती आहे ना.
हे बघा, हे चाफ्याचं फुल आहे. म्हणजे मला वाटतं चाफाच आहे, पांढरा चाफा आहे ना तो आहे. आता माहीत नाही हे फुल कसलं आहे, तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसलं फुल आहे. बघा, बहुतेक पांढरा चाफा आहे असं मला वाटतंय. वरती पण आहे बघा, पण खूप छान सुंदर दिसतंय. हिरवीगार त्याची पानं आणि वरती अशी फुलं आहेत, सुंदर दिसतंय. आणि हे सागवान आहे, सागवान. हे सागवानाचं झाड आहे, जे लाकूड असतं ना सागवानाचं, ते खूप.
आला.
मागे पडशील.
हसा की, हा काय हसत नाही.
Welcome to Rao Gavkari.
इथं बघ कसलं.
झालं, चला. Thank you for cooperation.
चल.
Parrot बघ, त्या लोकांना काय पडलीच नाही. व्हिडिओ आहे, फोटो पण घेतो. इथं बघा. या. नको, या.
बिल दिलं, भरलं.
चला तर मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते.
भरतो ना.
आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.
काय?
काय बोलतो माहितीये?
एक.
मम्मी तुझी ना आता हे मी करते ना म्हणून. मला नाही, पहिल्यापासून आहे. शिवानी इकडे ह्यांच्यावरतीच गेली.